घाटी गटामध्ये सुंदर अशा 52 जोड्या पळाल्या आणि या 52 जोड्यामध्ये घाटी गटामध्ये 7व्या क्रमांकावर बसलेली जोडी आहे. 22 सेकंद आणि 96 पॉईंट मध्ये पळालेली पांडुरंग हरेकर म्हणजे नंदकुमार भिंगाडे यांचा सर्जा आणि पुष्पा 7व्या क्रमांकाचे मानकरी. त्यानंतर गावठी गटातला 6व्या क्रमांकाचा मानकरी 22 सेकंद आणि 50 पॉईंट मध्ये पळालेली जोडी अमोल खेडेकर कामठेकरांचा सोन्या आणि वाघ्या या मैदानावरचा 6व्या क्रमांकाचा मानकरी. त्याचप्रमाणे या मैदानावरचा 5वा क्रमांक 21 सेकंद आणि 96 पॉईंट मध्ये पळालेली जोडी कैलासवासी बेंडू लटके कामठे यांचा शिवम आणि हरण्या या मैदानावरचा 5व्या क्रमांकाचा मानकरी. त्याचबरोबर 21 सेकंद आणि 25 पॉईंट मध्ये पळालेली जोडी कैलासवासी शंकर महाडिक कामते म्हणजे प्रवीण होमणे आगवेकरांचा पाखरे आणि शंभू या मैदानावरचा 4थ्या क्रमांकाचा मानकरी. त्यानंतर 20 सेकंद आणि 28 पॉईंट मध्ये पळालेली जोडी सुनील कराडकर टेरवकरांचा राणा आणि पुष्पा या मैदानावरची तिसऱ्या क्रमांकाची मानकरी. आणि या मैदानावरचा 2 नंबर 19 सेकंद आणि 74 पॉईंट मध्ये पळालेली जोडी मनवा भोसले उक्ताड म्हणजे धोंडू मामा भोने भोम यांचा शंकर आणि नखऱ्या या मैदानावरचे 2 नंबरचे मानकरी. आणि बळीराजा शेतकरी मित्रमंडळ कामथे यांनी आयोजित केलेल्या भव्य दिव्य अशा या नांगरणी स्पर्धेचा घाटी गटाचा 1 नंबरचा मानकरी 18 सेकंद आणि 94 पॉईंट मध्ये पळालेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न राजू लाड शिरवलीकरांचा उजवीकडे पळाला तुफान वेगाचा गावठी बैल बावऱ्या आणि त्याच्या जोडीला डावीकडे पळाला होता गुहागर तालुक्यातल्या वडविणीतल्या जितूदादा आवेरेंचा बुलेट. बुलेट आणि बावऱ्या ड्रायव्हर होता स्वतः राजूदादा लाड. या मैदानातला घाटी गटातला 1 नंबरचा मानकरी. विजेत्या जोडीच्या चालकांचं मालकांचं अभिनंदन.